तसं पप्पी नाही द्याय सांगितली, तेलाचा डबा उचलाय सांगितलाय. उचल आणि तिकडे किचनमध्ये ठेवून येऊ. लय तुला ताकद आली ना? नाही आली? अगो भैया बघा.
ए काय ग, तू घेतलंय का टीव्हीचा रिमोट?
मी काय झालं?
अशी का दाखवते डायरेक्ट?
मॅच चालू झाली का?
हो, चालू नाही झाली अजून, होईल आता.
मग हो का, हो का, हो का, ती कसं करतंय बघ.
अजून 10 मिनिटं आहेत.
आणि किंजून एवढा पसारा बाहेर काढून ठेवलाय बघा. त्या गोणीमध्ये सामान सगळं राशन भरलेलं आहे. तोपर्यंत हिनं आधीच बाहेर काढून ठेवलं एवढं.
शॅम्पू असं का आणलंय? बाटली नाही आणली शॅम्पूची?
बाटली आणली ना. पाऊस पण घेते आणि बाटली पण घेते. माहिती आहे ना तुला तिचं कसं असतंय. आहे ना पिल्लू? झोप आली या? ये झोपवते. ये. झोप जरा वेळ, दुसऱ्यांना सुचू दे जरा काम. कसं भाव करायचं? चल इकडे. काय झालं? झोप आली या? झोप आली आहे तुला, झोप आली. ये इकडं, ये इकडं, मी घेते, झोपवते मांडीवर. मांडीवर ये ना माझ्या. नाही, मांडीवर पण नाही. चल आपण सामान ठेवूया. ये, ही सामान ठेवूया भरून. नो, ये ना, सामान भरून ठेवूया डब्यात. ये. नो, लय नो म्हणायला येतंय. चला आता हे सगळं पसारा आवरते आणि सोनू काहीतरी बनवते या. चला बघूया आपण काय बनवते ते. काय बनवतेस ग? रेसिपी करते ती बघा.
सँडविच.
रेसिपी बनवते. चीज सँडविच बनवते.
चीज सँडविच.
हां ठीक आहे, बनव बनव.
ते पण एकदम वेगळ्या स्टाईलने. आणि उद्या मी बॉम्बे सँडविच बनवणार आहे.
हां,
आज मम्मी आहे ना ती काकडी वगैरे विसरली ना, म्हणून मला अस्वाल बनवावं लागलं.
बॉम्बे. अरे हा, मी विसरली ग. अगं लई गर्दी असते.
नाहीतर माझा प्लॅन होता. हे बघा इथे बटाटे पण आहेत.
अच्छा. हां, मग आता त्या बटाट्याचं काय करणार?
आता उद्याच्याला फ्रीजमध्ये ठेवायचे.
हम्म. नाही तर भाजी करून टाक ना त्याची.
भाजी.
हां कर ते. ते उद्यापर्यंत खराब झाली तर
ठीक आहे,
फ्रेशच चांगली.
मग उद्या फ्रेश करावं लागेल.
हम्म. तर त्याची भाजी करते मी. मी करेल, तू तुझं काम करते. सँडविच आता भूक पण लागली आहे. अगं लई गर्दी असते ह्या टायमाला, म्हणून मला जावं वाटत नाही भाजीला ह्या टायमाला.
आता आपण ह्याला मस्त तळून घेऊया. तळून म्हणजे फ्राय करूया.
फ्राय करूया. ठीक आहे कर. चला आता नंतर तुम्हाला भेटते मी. आणि रेसिपी तुम्हाला कोणत्या चॅनलवर टाकणार आहे?
माझ्या इंस्टाग्रामवर.
माझ्या चॅनलवर नाही टाकणार?
तुझ्या चॅनलवरती पण टाकून.
हम्म.
रेसिपी खूपच साधी सिंपल आहे, एकदम साधी आणि एकदम सिंपल.
सिंपल. हां,
म्हणजे तुम्ही फटाफट बनवू शकता अशी रेसिपी.
फटाफट बनवू शकता.
हे आहे ना, कॅमेरा सेट करायलाच खूप हे लागतं, टाईम लागतं आणि ह्याला एकदम एस्थेटिक वाटलं पाहिजे, त्याच्याने पण करावं लागतं ना.
टाईम लागतो. हां
आता मी एक मेकओव्हर करणार आहे किचनचा पूर्ण, त्याचा पण व्लॉग नक्की येईल आमच्या चॅनलवरती, तो पण तुम्ही बघा.
हां. खूप खूप दिवस झालं किचन जरा हेच केलं नाही.
आम्ही किचन म्हणजे पहिला स्टँड होता आमचा, म्हणून आम्ही कलर वगैरे केलेला, पण नंतर असं झालं की फॅमिलीमध्ये माहितीच आहे तुम्हाला, होत राहतं खालीवरती. गॅस मी चालूच नाही केला.
फॅमिली म्हटल्यावर होतच राहणार असं. कभी खुशी कभी गम.
कुकिंग व्हिडिओ बनवणं हे सिम्पल नाही आहे, अजिबात नाही आहे.
हो.
तुम्ही जर बघाल तर खूप मेहनत लागते कुकिंग व्हिडिओ बनवायला.
त्यापेक्षा ते ब्लॉग बनवलेलं बरं. ब्लॉग बनवणं एवढं इझी आहे, तेवढं रेसिपी बनवणं अवघड आहे. आणि त्यात आमची Kinju.
आणि Kinju तर वेगळाच त्रास देतो.
बघा आली आली. गॅसचा वास येतोय सोनू.
मग अशी मी चालूच नव्हतं केलेलं ना.
अच्छा. किती किती दिवस झाला आपण मोठी रेसिपी बनवलीच नाही, कारण की Kinju बनवूच देत नाही ना.
हो,
नाही. चल बनवतो. एकदम साधं म्हणजे झटपट बनणार आहे ना,
एकदम झटपट आणि एकदम हेल्दी
हेल्दी. तर तुम्हाला असं संध्याकाळच्या टायमाला जर भूक लागली छोटी, तर तुम्ही हे बनवून.
म्हणून तुम्ही खाऊ शकता. आणि एकदम क्रिस्पी आपण ह्याला तळणार आहे,
हां, क्रिस्पी.
क्रिस्पी. मॅच पण चालू झाली आहे, मॅच बघत बघत मस्त खाणार.
हो.
आज RCBची मॅच आहे आणि RCB जिंकणार.
हां.
जिंकायला पाहिजे यार RCBने.
हो.
मी तर पहिल्यापासून सपोर्ट करते मुंबई इंडियन्सला.
चला तर आता मॅच सुरू होईल. राष्ट्रीय गीत चालू झालंय ना.
मी सपोर्ट करते मुंबई इंडियन्सला, पण मुंबई इंडियन्स काल परवाच्या दिवशी हरली, पण it's okay.
अच्छा. हम्म. हम्म. चला आता फटाफट बनव, मग आपण मॅच बघूया. जेवणाचं काही दुपारचं जेवण आहे, तेच आम्ही खाणार आहोत. आता हा संध्याकाळचा नाश्ता आहे हा.
हो.
चला भेटतो आम्ही तुम्हाला नंतर. चहा पण बनवा मस्त. मी येते तोवर. बनवशील का? चला.
तर बघा, काल तिने चीज सँडविच बनवलेलं आणि आज ती कोणता बनवतेस ग?
बॉम्बे सँडविच.
बॉम्बे सँडविच. मी तर पहिल्यांदाच ऐकते बॉम्बे सँडविच.
या,
हा.
असंच असतं.
हा. आणि
बटाट्याची भाजी आणि हे ग्रीन चटणी असते ना, ते लावायची.
अच्छा.
आणि जे तुम्हाला सॉस जर आवडत असेल तर तुम्ही असं पण टाकू शकता. मी हे बिना आतमध्ये सॉस टाकता केले, म्हणजे डिफरंट डिफरंट असं खायला मज्जा येते ना म्हणून, त्यामुळे.
हे ना. हम्म. आणि हे खूप मोठं दिसतंय ग.
हो, 3 ब्रेड्स आहेत, 3.
किती? तीन ब्रेड आहे.
तर ह्याच्यामध्ये ना मी बटाट्याची भाजी टाकली आहे, ह्याच्यामध्ये सॅलेड टाकलं आहे आणि बस.
हम्म, हम्म,
आणि त्याच्यावरनं मी सॉस आणि चीज टाकणार आहे.
हम्म. असा. हा, हे असं टाकलंय तसंच टाकलंय ना त्याच्यात?
हो तसंच, पण ब्रेड कमी पडला ना म्हणून मी हे दोन ह्याचंच.
हा. अच्छा. हा, आणि काल पण बनवलेलं ना तिने. आता हे ब्रेड उरले तर तिला म्हटलं बनवून घे, कारण की सकाळची.
बटाट्याची भाजी होती.
हा, मी सकाळी बटाट्याची भाजी बनवलेली ना, तिला म्हटलं वेस्ट जाण्यापेक्षा सँडविच बनव, कारण की मी.
हां, त्यामुळे सँडविच बनवणं खूपच सिम्पल आहे आणि खूप जास्त मज्जा पण येते मला सँडविच बनवायला, कारण की मस्त लागतं.
हा.
तुमचं एक ब्रेडमध्ये पूर्ण पोट भरून जाईल, मज्जा.
आणि हम्म, ब्रेडनी तसं पण पोटच भरतं.
हां, आणि एकदम मी बॉम्बे स्टाईलनी त्याला ते आपण प्लेट आणलेले कुठे आहे गं मम्मी?
आणि हम्म, कोणतं ग?
पेपर प्लेट आणलेले बघ, आहेत का?
ते संपली.
संपले पेपर प्लेट?
संपले, पण ते आहेत आता तसले. आणि हे किचनचं पण जरा व्यवस्थित लावायचं आहे मला. आणि हे बनवते.
हो, हे बघा, असं मस्त मी ह्याच्यामध्येच देणार आहे.
हा हे. हा, हे बरं पडतं, नाही तर भांडी पण खराब होत नाहीत ना. मी काय करते माहिती आहे का, असे प्लेट्स आणि वाट्या वगैरे आणून ठेवते घरात, कारण की जास्त भांडी घासायची झंझट नाही करायची.
हां, झंझट तेच ना, कारण की भांडी घासून घासून किती कंटाळ येतो यार.
<laughs> हो. हो, मग
त्यापेक्षा असं तुम्ही आयडिया करा मस्त.
आयडिया करा तुम्ही.
आम्ही म्हणजे आता 2-3 दिवस ह्याच्यामध्येच खात होतो.
हो.
म्हणजे बारका चिरका चिवडा घेतो आपण किंवा काही घेतो, तर असं आपण करून हे करू शकतो.
हा. हो, खाऊ शकतो. हो. आपण कधी चिवडा खातो, कधी मी पोहे वगैरे बनवते नाश्त्याला, तर आम्ही ह्याच्यातच खातो.
हे बघा, झालं.
आणि आता हे तर तू बनवलंयस, पण आता जे मी मच्छी आणलेत ते कधी कोण खाणार?
आम्ही
आता ह्यानीच पोट भरेल. आता एवढा.
दोनच आहे ना.
दोनच आहे का? ती पण आहे ना कालचं बनवलेलं. काय नाही होत त्याला, मी फ्रीजमध्ये ठेवले.
आता आपण ह्याला काय चाललं?
कालचं सँडविच बनवलेलं. मी एक खाल्लं आणि बाकीचं फ्रीजमध्ये ठेवले.
अरे बाबा,
काय नाही होत, खराब नाही होत त्याला.
अशा मुली काय काय बनवून खातात बघा. आणि नंतर जेवण एवढं उरतं ना, मग ते शिळं जेवण परत मला सकाळचं खायला लागतं. चला म्हटलं आज
कारण की संध्याकाळची ना अशी चांगली खायची ना काहीतरी भूक लागते.
हा, भूक लागते ग.
बघ किती क्रिस्पी झाले बघ.
हो, किती छान झालंय बघा तुम्ही. भूक लागते पण नंतर मग तुम्ही जेवत नाही ना, जेवण तसंच राहतं शिळं मग. म्हणून मी आता फक्त ना दुपारचं कालवण आहे, भात आहे, आता फक्त मच्छीच तळणार आहे मी.
काय करायचं?
आता हे खाल्ल्यानंतर तुम्ही काही जेवणार नाही दोघी, मला माहिती आहे. <laughs> जास्त काय मी आता फक्त मच्छी तळते थोडंफार. आणि पप्पाचा फोन आलेला आहे.
बोल पप्पाशी.
फोन पप्पाचा? हा, अच्छा. <laughs> मी उचलला नाही, जरा थोडं हे करत होती ना. त्यांनी गुडूच्या फोनवर फोन केलाय बघा. Kinju,
Kinju कुठे आहे ग?
Kinju आहे आतमध्ये. Kinju, पप्पाचा फोन आलाय. <laughs> बोल पप्पा संग. हिचं सारखं हो. <laughs> पप्पा संग बोल पहिला. तिकडे आलाय दीदीच्या फोनवर, माझ्या फोनवर नाही आला, दीदीच्या फोनवर आलाय. चल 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 चल. हा बोल, पप्पाशी बोल. बघा कशी बोलते ती तिच्या पप्पाशी. बघू का पिल्लू, बघू का? हा. बोल. कट करायचा नाही, कटच करते फोन. पप्पाशी बोल. अरे
आ?
अगं लागतंय तिला, लय आगाव आहे, लय आगाव आहे.
लागतंय.
लागतंय पिल्लू, दीदीला लागतंय. बघा ना कशी करते तिला. हा
मारते मला माझ्या बरकड्यावरती डायरेक्ट.
नको मारू दीदीला, मारतात काय ग? हा दीदीला मारते. बोल पप्पाशी बोल, बोल. नाही नाही बोलत पप्पाशी. बघा बघा, कट केला तिने फोन, बघितला? बरोबर तिला फोन करायला कट येतो.
अरे बाबा, अरे बाबा.
चला आता मी फोन ठेवते, त्यांच्याशी बोलते जरा.
आपण एक नंबर
अरे वा वा वा, काय मस्त दिसतंय.
मस्त ना?
खाऊन बघ, कसं झालंय.
मी खाऊन
खाऊन बघ.
तुम्हाला ही रेसिपी एकदा ट्राय करावीच लागेल, एकदम यम.
पण मस्त झाले.
जर लहान मुलं बटाट्याची भाजी नाही खातात घरात तर तुम्ही असं त्यांना चारू शकता. आणि हा जो ब्रेड आहे ना, ह्याच्यामध्ये मैदावाला ब्रेड नाही आहे, हा आहे ब्राऊन ब्रेड.
गव्हाचा ब्रेड.
सो हा हेल्दी पण आहे.
गव्हाचा ब्रेड आहे. आणि आम्ही नेहमी ना गव्हाचा ब्रेड आणतो, मैद्याचा ब्रेड नाही आम्ही कधी आणत.
एक नंबर,
कसं आहे?
एक नंबर.
देखील का माझ्या बाळाला देखील का कसं करतंय?
मी कसं सांगू, एकदम आपण बाहेर खातो ना.
हा, तसं आहे ना, ते आपण खोलू शकतो ग. आमचा प्लॅनिंग आहे, आम्ही काही दिवसांनी ना खोलणारच आहे आमचा बिझनेस. क्लाउड किचन खोलणार आहे आम्ही. आमचा तसा प्रयत्न चालूच आहे, पण काय Kinju अजून लहान आहे ना, पण ती Kinju आताच आम्हाला काय बनवून देत नाही ना, तिला थोडीशी मोठी होऊ देणार आहे.
तुम्ही घरात बनवलात ना, एक नंबर, म्हणजे सगळ्यांना खूप आवडेल.
सोनू आहे ना, ती अशा डिश मस्त बनवते. मला एवढं जास्त असं बनवता येत नाही, तरी पण मी ट्राय केल्यावर बनवू शकते. पण ज्या रेसिपी अशा ट्रेडिशनल आहेत ना, त्या मी
त्या मम्मी एक नंबर बनवते आणि मी हे फास्ट फूड बनवू शकते.
हां, हे फास्ट फूड छान बनवते, म्हणून आम्ही दोघी मिळून क्लाउड किचन खोलणार आहे. कारण की थोडंसं Kinjuला आम्ही मोठं होऊ देणार आहे, अजून ती लहान आहे ना. असं आहे. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय. बोल.
Bye Kinju.
Bye bye bye. बोल की आता बाय. कॅमेरा चालू झाला का तुला आवाज दिला? Kinju bye बोल ग.
बाय Kinju.
ए पिलू, बाय बोल ना.
बाय.